मीटिंग झाली आहे आणि काल पण मी या संदर्भात बोललो होतो. तर सर्वसामान्य नागरिकांच्या सूचना घेणं महत्त्वाचं आहे, कारण हा रस्ता होताना ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत, ज्या ज्या ठिकाणी मला वाटतं गाडीधारक असतील यांच्या सूचना घ्या आणि सूचना घेऊन काम करा. आणि काम पण लवकरात लवकर झालं पाहिजे, नाही तर कामाला चार महिने पाच महिने लागतील, त्याच्यानंतर बरं बराचसा खोळंबा होईल वाहतुकीला. हेच हेच या ठिकाणी मला सांगणं आहे. धन्यवाद.
आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आपल्या नारायणगाव एस टी स्टँड ते जुन्नर रोड मार्गे खैरे हॉस्पिटलपर्यंत या रोडचं जे काम होणार आहे झिरो झिरो ते आठशे मीटर या सहा कोटीचा या रुपयाचा निधी या ठिकाणी आमदार साहेबांनी दिल्याबद्दल प्रथमतः सर्व आपल्या जुन्नर रोडच्या व्यापाऱ्यांनी आमदार साहेबांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण सर्वांनी त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया. चांगल्या पद्धतीचं काम होण्यासाठी साहेबांनी या ठिकाणी अधिकारी वर्ग असेल, व्यापारी असेल, स्वतः ते व त्यांचे सर्व या ठिकाणी काम करणारी टीम असेल, यांच्या माध्यमातून ही मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये आमदार साहेब एवढंच आम्हाला संबंधित गाळेधारक असेल, व्यापारी असेल यांच्या वतीने सांगणं आहे की कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आमचे जे पुढे येणारे वटे असेल, पायऱ्या असेल की जेणेकरून आमच्याकडून जे स्वतःहून काढून देण्यात येतील. त्याचप्रमाणे जे गरजेच्या गोष्टी आहेत की आर सी सी बांधकाम वगैरे आहेत, काही समजा या खेबडे वडापावपर्यंत अडचण नाही, पण तिथून पुढं जर काही घरं आहेत, आर सी सी बांधकाम आहेत, त्यांचं जर त्यांना धक्का न लावता जे जे काही वटे असेल, काही आवश्यक कठडे असेल की ज्याच्यापासून उपयोग नाही, त्यांचंही नुकसान होणार नाही, असं जर आपण काढलं, रुंदीकरण शंभर टक्के करायचे. जास्तीत जास्त आपल्या सहकार्य लोकांनी जास्तीचं त्यांना काय देता येईल, जास्तीचं अतिक्रमण आपलं काढून द्या. स्वतःहून आपण जर अतिक्रमण काढून दिलं तर रस्ता करणाऱ्याला सुद्धा अडचण होणार नाही आणि भविष्यात वीस पंचवीस वर्षाचा दृष्टिकोन ठेवून हा रस्ता होणार आहे. नारायणगावमध्ये विकास कामामध्ये भर घालणारं नारायणगावच्या प्रथमदर्शनी भागात जुन्नर तालुक्याचं नाक असलेला हा रस्ता आहे. आमदार साहेब, बहुतांश सगळं जुन्नरकडे जाणारं पब्लिक ह्याच रोडने जात आहे. मी आपल्याला आवर्जून विनंती करतो की गुगल मॅपद्वारे जर आपण सर्वे केला तर ट्रॅफिकमध्ये जास्त ट्रॅफिक या रोडला का होतं, तो गुगलमध्ये हा रस्ता दिसतो आणि बाहेरून येणारी पब्लिक सगळे या रोड मार्गे जातं. आपण जरी कोल्हेमळा रोडला पंचवीस कोटीचा निधी आपण टाकला, त्याही रस्त्यात जर आपण लवकर काम केलं तर बरंचसं ट्रॅफिक त्या मार्गे वळवलं जाईल आणि मोठं अवजड वाहनं त्या रोडने जातील आणि येथून जी आमची होणारी नुकसान आहे ती थोडी कमी प्रमाणात होईल. ही मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपण त्या सुद्धा रस्त्याची लवकरात लवकर आपल्या शासनाच्या माध्यमातून आपण त्याची काम चालू करून घ्यावं.
संबंधित जे आता बांगर साहेबांनी सांगितलं की जे ड्रेनेज लाईनीचा जो विषय आहे, नॅचरल स्लोप आपला आमदार साहेब जुना या ठिकाणी पश्चिमेच्या बाजूला आहे, पण संबंधित काल मीटिंगमध्ये ठरलं की ग्रामपंचायत स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून त्यांचं सुझाव आला, सजेशन आलं की या ठिकाणी पूर्वेला आपण स्लोप करावा. ठीक आहे, अधिकारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी, ड्रेनेज हे सर्वांचं मोजमाप घेऊन जो काही योग्य निर्णय राहील तो ग्रामस्थांनी त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करतील. ड्रेनेज करत असताना फक्त गाळे किती खाली जातात किंवा व्यापाऱ्यांचं किती रोड किती पुढचं रस्ते शिंदे शिंदे मार्केट, मुत्था मार्केट त्यांचा विचार करावा, त्या रोडचे सुद्धा खाली किती राहतील ह्या सुद्धा गोष्टीचा विचार करावा. राहिलेले आमचे जे गाळे आहेत, गाळेधारक सर्व इथं आहेत, त्यांच्या वतीने सांगतो की दोन्ही साईडचा जर फुटपाथ आपण जर खाली केला, रस्त्याच्या लगत केला तर त्या ठिकाणी आम्हाला जायला फक्त एक दीड फुटाचा जरी रोड आतमध्ये ठेवला, वटा काढून दिला सार्वजनिक सर्वांसाठी, तर ते सुद्धा आम्हाला मान्य राहील. आणि हे काम करत असताना मी आमदार साहेब आपल्याला एवढं विनंती करतो की ह्या रोड होणार कधी पूर्ण आहे, कारण एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. अठरा एकोणीस वीस तारखेदरम्यान भरपूर शिवभक्त या ठिकाणी आपल्या ह्याच हमरस्त्याने वेशीला हार घालून त्या ठिकाणी जुन्नर रोडला जातात, काही कोल्हेमाळा मार्गे जातात, पण जास्तीचं पब्लिक या ठिकाणी जात असतं. आणि मे मध्ये नारायणगावची यात्रा आहे, तर या सर्वांच्या हिशोबाने आपण जर एकोणीस फेब्रुवारी नंतर काम चालू केलं तर यात्रेच्या आधी काम संपलं पाहिजे, असं जर दृष्टिकोन जर ठेवला तर लवकरात लवकर काम होईल. आणि नारायणगाव हे आपल्या सर्वांचं स्वतः आपण साहेब आमदार साहेब या ठिकाणी राहता आणि चांगले उत्कृष्ट काम या ठिकाणी झालं पाहिजे, हे मी आम्हाला ग्रामस्थांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. आणि जे जे काही सहकार्य लागेल सर्वच या ठिकाणी व्यापारी असेल जुन्नर रोडपर्यंत या ठिकाणी मदत करतील. थांबतो, धन्यवाद.
नारायणगावचा जो रस्ता होणार आहे, नारायण एस टी स्टँड ते खैरे हॉस्पिटल हा रस्ता नव्याने होत असताना आम्हाला आपले जे आमदार आहेत अतुल भाऊ यांचा फार अभिमान वाटतो की त्यांच्या ह्या दृष्टिकोनातून हा रस्ता होत आहे. नारायणगाव बदलत आहे, जुन्नर तालुका बदलत आहे, सगळं बदलत आहे. सगळं जर बदलत असताना मग आपणच का मागं राहावं या हेतूने जर हे जर काम होत असेल तर नक्की ते स्वागतार्ह आहे. सांगण्याचं महत्त्वाचं काम एवढंच आहे की हा रस्ता ज्या वेळेला होत आहे त्याची त्याची जी उंची आहे आहे तेवढीच राहावी, कारण दरवेळेस ज्या वेळेला रस्ता होतो त्यावेळेला त्याची उंची वाढत जाते आणि उंची वाढल्यामुळं आमचे जे गाळे पूर्वी बांधलेले आहेत ते आता हळूहळू खाली होत चाललेत आणि भविष्यात अशी परिस्थिती तयार व्हायला नको का आमचे गाळे पाण्यात जायला नको. त्यामुळे हा एक मुद्दा प्रामुख्याने ते तुम्ही ध्यानात घ्यावा. आणि मी समस्त ग्रामस्थ नारायणगाव, शिंदे मार्केट, मुत्था मार्केट यांच्या वतीने माननीय आमदार यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी हा फार सुंदर प्रोजेक्ट इथं आणलेला आहे, कारण भविष्यात जुन्नरच्या ठिकाणी फार मोठं कार्य होणार आहे. त्याच्या दृष्टीने हा अंतर्गत रस्ता झाला तर सगळी वाहतूक या रस्त्याने होईल आणि वाहतूक जर जा वाढली तर त्या निमित्ताने तिथला व्यवसाय वाढीस लागतील. असो, जास्त काही बोलत नाही, मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि आणि सर्वात महत्त्वाची विनंती आहे आमदारांना की त्यांनी शिंदे मार्केट असो, मुत्था मार्केट असो आणि जी जी मार्केट नारायणगावमध्ये आहेत त्यांच्या अंतर्गत रस्ते जर झाले तर अजून चांगलं होईल. असो, जास्त काही बोलत नाही, मला बोल बोलायला दिलं त्याबद्दल तुमचा आभार मानतो आणि सगळ्यात महत्त्वाचा आमदार आमदारांचे आभार मानतो. धन्यवाद.
रोड वायडिंग कसं होईल? काही व्यापारी लोक आहेत, छोटे गाळे आहेत आणि बऱ्याचशा लोकांच्या अशा बिल्डिंगी बांधलेल्या आहेत, पण त्याचं जास्तीत जास्त नुकसान न होता कमीत कमी नुकसान होऊन रोड पण मोठे झाले पाहिजेत, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे, अशा हिशोबाने सर्वांनी प्रयत्न करावे. यात राजकारण आणू नये, गाव आपलंच आहे, आपण सर्वांचे आहोत, या हिशोबाने विचार करावा असं माझं म्हणणं आहे.
आपलं मुलींच्या शाळेसमोर, साकार नगरीसमोर माझी बिल्डिंग आहे. बिल्डिंग आहे. मी एक धनगर समाजात कुटुंब आहे आमचं. आम्ही बांधकाम करताना बरंच त्या ठिकाणी हे केलेलं आहे. अजूनही माझ्यावर त्याचं काही कर्ज आहे. आता मोजमाप सर्वे केला त्या पद्धतीने केला असेल तर ते बरंचसं काही असं हे केलेलं आहे, रांगोळी टाकल्यासारखं केलेलं आहे. काल पण एक मीटिंग झाली, त्याच्यात पण मी माझा निर्णय दिला. आता जो आम्ही बांधकाम करताना नियमानुसार काय जागा सोडायची, आम्ही चार चार साडेचार चार फूट आम्ही आमची जागा सोडून सोडलेली आहे वैयक्तिक, बाकीच्यांचं मला काही सांगता येणार नाही. आणि ओटा आहे, ओटा गाळे काढलेले, गाळ्यांच्या समोर ओटा आहे, ओट्यावर बोर घेतलेली आहे, पाण्याच्या पिण्याचं खाली एक हे घेतलेली, टाकी घेतलेली आहे. तर आता जर ओटा माग निघाला तर ते दोन्ही नुकसानी होईल. आणि ज्या वेळेस आपण बांधकाम करतो त्यावेळेस आपण ज्या वेळेस कॉलम घेतो त्यावेळेस आजूबाजूला दोन दोन तीन तीन फूट आपण जागा हे करतो, फाउंडेशन करून कॉलम करतो एवढ्या मोठ्या बिल्डिंगचं. जर तंतोतंत जर ओट्याला हे झालं घेतलं तर बिल्डिंगची पण कमजोरी होऊन जाते. माझं एवढंच सांगणं आहे, तेवढं सांभाळून घ्या. म्हणजे रस्ता झाला पाहिजे, पण बाजूने जर आपलं हे गावकुसाची भिंत आहे, जिथं तुम्हाला तिथं वाढवता येईल तिथं वाढवून घ्या, जिथं तुम्हाला सहकार्य करता येईल ते. आमच्या जरी पायऱ्या वगैरे काही निघत असेल त्याला मी सहमत आहे.
तुमचं बांधकाम तुमच्या जागेतच झाले ना?
जागेतच झालेलं नाही नाही हो, सगळं एवढीच माझी फक्त मागणी आहे.
जागा कोणाची बळकावलेली नाही, पंचायतीची परवानगी आहे.
आणि त्याप्रमाणे हो, रस्ता व्हायला हरकत नाही आहे, पण आजूबाजूला जी जागा आहे जिथं तुम्हाला हे करता येईल तेवढं सहकार्य करा. आपल्या इथून ग स्टँडपासून तर खैरे हॉस्पिटलपर्यंत आहे. मी काही माझीच एकटीची बाजू घेत नाही, सगळ्यांना सहकार्य करा. व्यापारीलाही नाही, गाळे काढलेले, सगळ्यांचं चांगलं झालं पाहिजे. आणि बांधकाम करताना जो व्यक्ती करतो त्याला खूप त्रास असतो, पण ते पडलं नाही पाहिजे, पडल्यानंतर ते हे होतं. एवढं मी सांगते, बाकी काही नाही. एवढी निम नम्र विनंती आहे आणि आपल्या आमदार साहेबांनी एवढं सहकार्य करा.
जुन्नर रस्ता हा पूर्ण व्यापारी र रस्ता आहे. सर्व दुकानधारक व घर बांधकाम त्या रस्त्याला झालेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, आमचं काँक्रिटीकरणाला विरोध नाही, फक्त कोणाच्या मालमत्तेला धक्का लागू नये व सर्व गोष्टी व्यवस्थित व्हाव्या एवढंच आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद. उलंगरे साहेब या.